नमस्कार मंडळी, जय शिवराय. कसे आहेत तुम्ही सर्वजण? तुम्हाला सांगायला आनंद होत आहे की गेली कित्येक वर्ष मराठा समाज आरक्षणासाठी झटत आहे. तर मुंबईमध्ये निकाल लागतो, म्हणजे कळालं की 4 वाजता की आपल्याला आरक्षण भेटलं. जे काही अटी नियम आहेत ते सगळे मी पुढं फोटो जोडीन आहे आणि ह्याच्यानंतर जे जे काही मिळाले, आमच्या गावातले संतोष पाटील सर आहेत, त्यांनी संपूर्ण माहिती या ब्लॉगमध्ये पुढे सांगितलेली आहे. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि सगळं सर्व मराठा बांधवांना खूप खूप अभिनंदन. आणि नुसता जल्लोष सगळा झाला होता आणि गुलाल दिसतच असेल तुम्हाला, विजयाचा गुलाल हा उधळलेलाच होता रात्रीच. त्यामुळं रात्री काही गडबडीत व्हिडिओ शूट करायला झाला नाही जल्लोषाच्या नादात. तर व्हिडिओ आता शूट करतो इंट्रो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलास तर नक्कीच सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा आणि thank you.
आएगा उस भगवे को जिसका ऐलान खुद आसमान करता है.
जय भवानी, नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
ए बाह्या.
40 वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी अण्णासाहेब पाटलांनी त्या काळापासून त्यांनी लढा उभा केलेला होता आणि त्यावेळेला त्यांनी अशाच पद्धतीचं आंदोलन केलं होतं, प्रयत्न केले होते, पण त्याला यश आलं नव्हतं. परंतु संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जे मोठं आंदोलन, जी चळवळ उभा केली ती आंतरवाली सराटीतून उभा केली. आपल्याला माहिती नसावं की मराठा आरक्षणाचा फायदा काय होणार आहे आपल्याला. आपल्याला फक्त माहिती आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं, पण याचा फायदा सर्वसामान्य गोरगरीब तरुण युवक जे आहेत, जे शिक्षण घेतात, जे नोकरीला कमी पडतायत, मागं पडतायत, अशा ठिकाणच्या अशा मुलांना याचा फायदा होणार आहे. या आरक्षणामध्ये दोन प्रकारच्या समस्या होत्या. यामध्ये हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट या दोन प्रकारच्या समस्या होत्या या गॅझेटमध्ये. त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा थोडी कुंकून दाखवलेली होती, परंतु मनोज जरांगे पाटलांचं मत होतं की सातारा गॅझेट सुद्धा लागू झालं पाहिजे. हैदराबाद गॅझेट जे आहे ते विदर्भ, मराठवाडा या भागासाठी हैदराबाद गॅझेट लागू होतं आणि जे सातारा गॅझेट आहे जो आपला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आहे, या पश्चिम महाराष्ट्रासाठी सातारा गॅझेट आहे. या सातारा गॅझेटमध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यासह आणि इतर 4 जिल्हे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हे सातारा संस्थांमध्ये येतात, सातारा गॅझेटमध्ये येतात आणि हैदराबाद गॅझेटमध्ये विदर्भ, मराठवाडा हा भाग हैदराबाद गॅझेटमध्ये येतो. यामुळं आजच्या सरकारनं 2 सप्टेंबर आज या दिवशी जो निकाल दिला आजचा की हैदराबाद गॅझेट आजच त्यांनी GR काढला आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा केलेली आहे. आणि सातारा गॅझेटसाठी महाराष्ट्र शासनाने 15 दिवसाची मुदत त्यांनी मागितलेली आहे, त्याचा GR काढलेला आहे, फक्त अंमलबजावणी करण्यासाठी 15 दिवसाचा अवधी मागितलेला आहे. यामुळे आता आपल्या मराठा समाजातील जे गरीब मुलं आहेत शिकणारी त्यांच्यासाठी याचा फायदा होणार आहे, नोकरीमध्ये याचा संधी मिळणार आहे. आजच्यामध्ये आणखी काही किचकट गोष्टी आहेत, परंतु एक मार्ग, एक पहिलं पाऊल आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. एक जणाचा जरी दाखला निघाला तर त्या दाखल्याच्या आधारावरती भावकीतल्या सगळ्या लोकांना तो दाखला मिळणार आहे.
गावामध्ये एखादा जरी दाखला निघाला तर त्या घराचा विचार केला जातो, ते घर कोणत्या बुडात येतं त्या बुडातल्या सगळ्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. आणि नक्कीच ओबीसी मध्ये गेल्यामुळे काय होणार आहे की जरी काही लोकांचे दाखले नाही निघाले तरी सुद्धा ओबीसीचे काही लोक जर याच्यामध्ये दाखल्यात आले तर जवळजवळ 40% जरी लोकांना दाखले मिळाले तर हा ओपन मधून ओबीसी मध्ये जाणार आहे. आणि 60% जरी ओपन मध्ये राहिले तरी यांना जे सध्याचं दिलेलं आरक्षण आहे त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे हे 40% लोक ओपन मधून कमी होऊन ओबीसीत जाणार आहेत. आणि ओपनला जरी आरक्षणाला काही लोकांना नाही निघाले दाखले तरी आपल्याला आहे त्या याच्यामध्ये आरक्षण आपल्याला मिळाल्यासारखंच एक प्रकारचा भाग आहे. तर हे
हैदराबाद गॅजेटला होय सर, हैदराबाद गॅजेटमध्ये सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली का ती सांगा.
झालेले हैदराबाद गॅजेटमध्ये सगळे सोयऱ्याची त्यांनी अंमलबजावणी केलेली आहे.
हा, मग ते
मी आता तेच सांगितलं तुम्हाला, एका घरामध्ये समजा आपल्या गावामध्ये XYZ एखादं पवार नावाचं घर आहे, त्या घरामध्ये एक दाखला निघालाय तर त्याच्या घरात किती आहे, त्याची घरातली 10 कुटुंब आहेत, तर त्या 10 कुटुंबाला एका दाखल्यावरती 10 जणांना दाखले मिळणार आहे. हे हैदराबाद गॅजेटनुसार सगळ्या लोकांना दाखले मिळणार आहेत. आणि सातारा गॅजेट जे आहे ते सातारा गॅजेटचं मात्र 15 दिवसाचा अवधी त्यांनी मागितलेला आहे, त्याचा GR काढलाय, परंतु त्याच्यामध्ये येणाऱ्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी दुरुस्त करून त्या अवधी कशासाठी मागितलंय तर कोर्टामध्ये उद्या जर ह्या विरोधकांनी याचिका दाखल केल्या तर ते कोर्टामध्ये टिकलं पाहिजे, यासाठी सातारा गॅजेटला 15 दिवसाचा अवधी घेतलेला आहे. त्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी काढून ते सुद्धा आपल्याला 15 दिवसांनी त्याचा पण आपल्याला अंमलबजावणी होईल, त्यावेळेला त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होणार आहे. आपण सातारा गॅजेटमध्ये येतो, आपला जिल्हा पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण सातारा गॅजेटमध्ये आहे आणि हैदराबाद गॅजेटमध्ये संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हा संपूर्ण भाग हा हैदराबाद गॅजेटमध्ये येतो. तर मराठा समाजातल्या
सोलापूरच्या 58 गाव आहेत.
हैदराबाद गॅजेटमध्ये सोलापूर जिल्ह्यातली सुद्धा 58 गाव आहेत, परंतु सीना नदी काठ जो आहे नरखेड पासून ते इथं कामतीच्या बिरवड्यापर्यंतचा भाग जो आहे वरचा हा हैदराबाद गॅजेटमध्ये येतो. म्हणजे ज्या वेळेला निजामशाही होती, निजामशाहीच्या काळामध्ये हे संस्थान हैदराबादला जोडलेलं गेलेलं होतं, त्यामुळे हा भाग संपूर्ण आपल्या सोलापूर जिल्ह्यातली 58 गावाचा समावेश हैदराबाद गॅजेटमध्ये येतो. जर त्या ठिकाणी वंश परंपरेनं किंवा भावकीमध्ये एकाचे जरी आपल्या भागात इकडे दाखले निघाले तर त्या सगळ्या लोकांना दाखला मिळू शकतो. समजा नरखेडमध्ये एखादा जगताप नावाचं घर आहे आणि तिथं त्याला हैदराबाद गॅजेटनुसार दाखला मिळालाय तर त्याचा जर पुरावा आपण त्या ह्याच्या संबंधाशी असेल तर आपल्याला सुद्धा त्याचा दाखला मिळू शकतो. परंतु यासाठी काही त्रुटी आहेत, काही अटी आहेत, त्या अटी पूर्ण करून, शर्ती पूर्ण करून आपल्याला तो दाखला काही लगेच मिळणार नाही, त्याला अवधी खूप लागणार आहे. लगेच आज जाहीर झालं म्हणजे उद्यापासून आपल्याला दाखले मिळतील असं नाही, याला आणखी भरपूर वेळ जाणार आहे. ही पहिली स्टेप आहे. थोड्या थोड्या टप्प्याटप्प्याने लोकांना माहिती होत जाईल. आणि सरकारने काय जाहीर केलंय, ग्रामपंचायतमध्ये जर आपल्या सोहळ्यातले समजा 4 दाखले जरी मिळाले तर त्याची यादी ग्रामपंचायतमध्ये लावली जाणार आहे आणि ते आपण लावणार नाही, त्यांची कमिटी येणार आहे, जी शिंदे कमिटी नेमलेली आहे आरक्षणासाठी. ती शिंदे कमिटी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी नेमलेली आहे आणि तालुक्याच्या ठिकाणचे दाखले जे काही कुणबी दाखले आहेत त्याची यादी करून प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ती लावली जाईल आणि त्यांना दाखला तो दिला पण जाईल आणि दाखला मिळाल्यानंतर त्याला अनुसरून मग आपल्याला इतर दाखले काढता येऊ शकतात. तर आपल्या समाजासाठी मनोज जरांगे पाटलाने जे काही मोठं आंदोलन उभं केलं की जाताना त्यांनी मी गेलो, जर आरक्षण नाही मिळालं तर मी मरेल, परंतु जर समजा आलो माघारी तर विजयाचा गुलाल घेऊन येईल, हे जाताना त्यांनी सांगितलेलं होतं. अशी माणसं समाजामध्ये
एक मराठा, एक मराठा, जरांगे साहब तुम आगे बढ़ो, जरांगे साहब तुम आगे बढ़ो.
मनोज जरांगे पाटलासारखी माणसं अशी आली आपल्या मराठा समाजासाठी, त्यांनी आपलं स्वतःचं बलिदान त्याग करण्याचा प्रयत्न केला आणि यामुळेच आपल्याला आरक्षण मिळालं. एक एकजूट निस्वार्थीपणे कुठल्याही आमिषाला बळी न पडता प्रामाणिकपणे तो लढत राहिला, म्हणून आज अख्खा समाज, त्याच्याकडे काही सुद्धा नाहीये, साधा साधा माणूस आहे, परंतु आज संपूर्ण महाराष्ट्रातला मराठी बांधव एकत्रित करण्याचं काम जे केलं ते फक्त मनोज जरांगे पाटलांनी केलं, कारण ते निस्वार्थी होते, प्रामाणिक होते आणि मराठा समाजाशी एकनिष्ठ होते, म्हणून ह्या लढ्याला आज आपल्याला यश मिळालेलं आहे. आपण सगळेजण एक इतके स्वाभिमानी झालेलो आहेत आजच्या या क्षणाला आणि इतिहासाचे आपण साक्षीदार बनलेलो आहोत की आपण डोळ्याने जरी प्रत्यक्ष तिथं नसलो तरी आज पुन्हा फुलाची पाकळी आपल्या सोहाळ्या गावांनी त्या आझाद मैदानावरती दिलेली आहे. आणि म्हणूनच आज आपण 5 दिवस आम्ही मुंबईमध्ये होतो मुक्कामला, तर त्यावेळेला तिथली पहिल्या दिवशीची परिस्थिती बघितली तर भयानक विचित्र परिस्थिती होती. पहिल्या दिवशी त्या ठिकाणी मुंबईच्या आझाद मैदानावरती पिण्याचं पाणी नव्हतं, हॉटेल बंद होती, लोकांना खाण्यापिण्यासाठीच नाही तर कुठं वॉशरूमला टॉयलेटला जायचं सुद्धा जागा ठेवलेली नव्हती. अशी परिस्थिती सरकारने केलेली होती. आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु जरांगे पाटलांनी 6 वाजता ज्यावेळेला त्याच दिवशी स्टेटमेंट दिलं, रात्री 1 वाजता संपूर्ण स्वच्छता असेल, टॉयलेट असतील, पाण्याची व्यवस्था असेल, हे दुसऱ्या दिवसापासून सुरू झालं. परंतु मराठा, संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज या अशी किती जरी दबाव टाकले तर तो हटला नाही, तो तिथंच बसून राहिला. तिथली परिस्थिती तुम्ही तिथं आलेल्या आपल्या मला वाटतं आपल्या पंचकृषीमध्ये सगळ्यात जास्त मुलं आपल्या सोहळ्याची होती आणि हे सगळे साक्षीदार आहेत. जवळजवळ नाही म्हणलं तरी 80-90 पोरं, भले एक दिवस असो 2 दिवस असो, परंतु तिथं पोहोचून आपली हाजरी लावण्याचं का होईना पण काम केलं. आणि एवढंच नाही तर एक फोन आपण केला की इथं अन्नाचा तुटवडा आहे, लोकांना जेवणाची व्यवस्था नाही.
सकाळी सांगितलेली गोष्ट दुपारपर्यंत आपल्याकडे ती काही भाकरी जमा करण्याचा प्रयत्न सुरू केला. 2-2.5 तासामध्ये एक पिकअप ऐवजी 2 पिकअप आपल्याला गाववाल्यांनी भाकरी आणून दिल्या, चटणी दिली. प्रत्येक माई माऊलीनी, यामध्ये आपलाच नाही तर घरातल्या माता भगिनींनी सुद्धा आपल्याला खूप मोठं योगदान या आंदोलनामध्ये दिलेलं आहे. आणि नक्कीच आपण संपूर्ण सोहाळे गाव या गोष्टीसाठी आपण साक्षीदार आहोत. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्याला नाही झाला फायदा तर येणाऱ्या आपल्या भविष्यातल्या पिढीसाठी हा खूप मोठा निर्णय आहे. आपल्याला थोडं वाटतं की आरक्षण मिळालं, पण याचा फायदा काय आहे हे येणाऱ्या आपल्या मुलांसाठी, आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी हे खूप मोठं समाजकार्य हे आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. तर एकदा आपण मनोज जरांगे पाटलासाठी जोरदार टाळ्या वाजवूया आणि त्यांच्या नावाची घोषणा करूया.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी, जय भवानी. अरे कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. आता सर्व समाजाच्या बांधवांनी गावात जाऊन गाडीवर मोटरसायकलीवर जाऊन गावात थोडं औषध उडवून गावातल्या बांधवांना पण ही खुशखबर आपण द्यायची आहे आणि महादेवाला नारळ फोडून आपण ज्याच्या त्याच्या घरी जायचं आहे.